उन्हाळा जसजसा तापतो तसतसा गुलमोहर फुलून येतो. लाल, तपकिरी, केशरी रंगांनी बहरणारा गुलमोहर सध्या अनेकांचं लक्ष वेधून घेतोय. उन्हाळ्यात आपल्या लोभसवाण्या सौंदर्याची रंगीबेरंगी उधळण करणाऱ्या गुलमोहरला सध्या बहर आला असून रणरणत्या उन्हात फुललेला गुलमोहर डोळ्याला काहीसा दिलासा देतो.
गुलमोहर हा वृक्ष मूळचा मेदागास्करचा असून जगभर उष्णकटिबंधीय देशात आढळतो. Bharat, Sri Lanka, Pakistan, Brazil, Africa, Caribbean देश, ऑस्ट्रेलिया, अमेरिका अशा देशात गुलमोहरचा प्रसार झाला. भारतात उन्हाळ्यात गुलमोहरचं खरं रूप दिसून येतं. एप्रिल ते जून दरम्यान गुलमोहर बहरतो आणि त्याच्या फुलांच्या लालसर रंगांमुळं संपूर्ण झाड सुंदर दिसू लागतं. गुलमोहरच्या फुलांनी पानं जणू हरवतात आणि लाल भडक गुलमोहर कुणालाही मोहित करतो. सायंकाळी गुलमोहरची पानं आपोआप मिटतात, त्यामुळं त्याला झोपणारी पानं असंही म्हणतात. गुलमोहरच्या शेंगा पन्नास सेंटीमीटरपर्यंत लांब असून त्यातून बिया मिळतात. आयुर्वेदात गुलमोहरच्या बियांच्या तेलाचा वापर सांधेदुखीवर गुणकारी समजला जातो. तसंच सालीचा वापर ज्वर आणि सूज कमी करण्यासाठी केला जातो. गुलमोहर हा वृक्ष केवळ सौंदर्याचा नाही तर पर्यावरणपूरक सावली देणारा, हवामान नियंत्रणात मदत करणारा आणि शहराच्या रस्त्यांना सौंदर्य देणारा आहे. रणरणत्या उन्हात रस्त्याकडेला फुललेला गुलमोहर खऱ्या अर्थानं डोळ्यांना आणि मनाला दिलासा देतो.